Good Morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो नमस्कार. या कार्यक्रमात आपण नवनवे विषय घेऊन नवनव्या व्यक्तिमत्वांना इथे बोलावत असतो. आज थोडा आपण वेगळा विषय निवडला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या स्टुडिओमध्ये आपण तज्ज्ञाला आमंत्रितसुद्धा केलं आहे. श्रोत्यांना, आपण बघतो की महाराष्ट्र राज्य हे देशात सर्वात औद्योगिक राज्यांपैकी एक आहे आणि त्यामुळं सहजच आपल्या राज्यामध्ये अनेक उद्योगांनी आपल्या अर्थव्यवस्थेला एक महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. औद्योगिकरण म्हणजे शेती आधारित अर्थव्यवस्थेतून यंत्रावर आधारित उत्पादनाकडे संक्रमण, ज्यासाठी आपल्याला भांडवल लागतं, तांत्रिक ज्ञान लागतं, नैसर्गिक संसाधन लागतात आणि कुशल मनुष्यबळ याची आवश्यकता असतंच. याची सर्वांना आपल्याला कल्पना आहे. आता औद्योगिकरण झालं महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आपली आर्थिक वाढसुद्धा झाली आहे, अनेक शहरांचा विकाससुद्धा झाला आहे, व्यापारसुद्धा वाढला आहे. पण त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या कामगारांच्या समस्याही वाढलेल्या आहेत. कारण मनुष्यबळ हा औद्योगिकरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि मनुष्यबळ असल्याशिवाय कुठलाही उद्योग उभा राहू शकत नाही हेही आपल्याला माहीत आहे. तर मग याच अनुषंगाने आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर प्रीती कराळे, वैद्यकीय अधिकारी, राज्य कामगार विमा योजना, अकोला. कराळे मॅडम, सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपलं स्टुडिओमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपण बघतोय की मनुष्यबळाशिवाय कुठलाच उद्योग हा उभा राहत नाही.
बरोबर.
आणि या मनुष्यबळांबद्दल जर आपण थोडं आणखीन जर आपण त्याचं विवेचन केलं तर आपण बघतोय की यामध्ये हंगामी असतात, तात्पुरतं असतात आणि काही कायमस्वरूपी कामगार आपल्याला बघायला मिळतात. आणि या कामगारांची कार्यक्षमता ही औद्योगिक विकासासाठी आपल्याला आवश्यक असतं. आणि आपलं महाराष्ट्र शासन कामगारांच्या आर्थिक स्थिती आणि शारीरिक स्थितीविषयी अधिक जागरूक असल्याचं आपल्याला दिसूनसुद्धा येतं. कामगारांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्यात, याकरिता महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य कामगार विमा योजना अंतर्गत अनेक दवाखाने चालवले जातात. आणि हाच आपला आजचा मुख्य विषय आहे की ही जी काही राज्य कामगार विमा योजना आहे ही कशा पद्धतीनं म्हणजे विविध औद्योगिकरणामध्ये जे काही कामगार आपले तिथे व्यस्त आहेत त्यांना कुठकुठल्या सुविधा मिळतात त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. मॅडम, साधारणतः जर ही महाराष्ट्र राज्य विमा योजना जी आहे ती आपल्या श्रोत्यांना सोप्या पद्धतीने कसं समजून सांगाल?
महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजना ही राज्याच्या आणि देशात काम करणाऱ्या आपल्या कामगारांसाठी केंद्र शासनाने राबवलेली एक योजना आहे. ESIC म्हणजे एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन कर्मचारी राज्य विमा निगम ही भारत सरकारची एक संस्था आहे जी कर्मचारी राज्य विमा योजना राबवते. ही योजना देशातील पात्र कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आजारपण, अपघात, बेरोजगारी किंवा मातृत्व यांच्यासारख्या परिस्थितीत वैद्यकीय आणि आर्थिक मदत देते. आपण बघतो राज्याच्या आणि देशाच्या विकासात कामगारांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यांच्याकडे लक्ष देणे ही शासनाची प्राथमिक जबाबदारी आहे.
महत्त्व आहे.
त्यासाठी शासनाने राज्य कामगार विमा योजना ही 1958 साली लागू करण्यात आलेली आहे.
अच्छा.
ही केंद्र शासनाच्या श्रम व रोजगार मंत्रालयाच्या अधिपत्याखाली राज्य कामगार विमा महामंडळ नवी दिल्ली यांच्यामार्फत राज्य कामगार विमा योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येते. यासाठी जे नोंदणीकृत विमाधारक आहे त्यांना याचा लाभ घेता येतो आणि त्यांना राज्य शासनातर्फे मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येते.
आपण आपल्या अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर आपण बघतोय की आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण जितकं म्हणावं तितकं नाही आहे पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये
नाही, फारसं आपल्याकडे औद्योगिकरण झालेलं नाही आहे.
झालेलं नाही आहे. तरी पण ही जी काही योजना आहे म्हणजे राज्य कामगार विमा योजना आहे, यामध्ये ज्याही कामगारांना आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याची पात्रता काय असतं?
जे खाजगी कर्मचारी आहेत, खाजगी ठिकाणी किंवा सरकारी याच्यात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागलेले कर्मचारी आहेत, अशा कमीत कमी एका संस्थेत 10 कर्मचारी आणि त्यांचं वेतन 21,000पेक्षा कमी असेल अशा लोकांना आम्ही नोंदणी करतो त्यांची आणि त्यांना IP म्हणून ह्याच्यात नोंदणीकृत लाभ मिळतात.
आपल्या अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अनेक अशा आस्थापना असतील ज्याच्यामध्ये 10 कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त कर्मचारी असतील, पण त्यांनी या विमा योजनेअंतर्गत त्यांची नोंदणी केलेली आहे का? एकंदरीत जर जिल्ह्याचा विचार केला तर आपल्याला काय चित्र दिसतं, आपण काय सांगाल?
आपल्याकडे 10,000 IP attached आहेत आणि तसं बघता MIDC वगैरे हे आपल्याकडे औद्योगिकरण जे झालं आहे ते बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे.
कमी प्रमाणात आहे.
इतर विकसित शहरांपेक्षा आपल्याकडे ते कमी आहे. त्यासाठी आम्ही ह्याची माहिती व प्रसारण करतो आहे की जिथे एखाद्या संस्थेमध्ये 10 कर्मचारी असतील आणि त्यांचं वेतन 21,000च्या खाली असेल त्यांना सगळ्यांना राज्य कामगार विमा योजना अंतर्गत त्यांची नोंदणी करून त्यांना या सेवेचा मोफत लाभ मिळू शकतो.
आता बऱ्याचदा अशा योजना म्हटलं आणि कामगार म्हटलं तर फक्त एक डोळ्यापुढे चित्र तर एक औद्योगिकरण म्हणजे एखादी औद्योगिक संस्था असेल, पण तुम्ही सांगितलं आहे की एखादी शाळा असेल, म्हणजे हॉस्पिटल असेल किंवा अनेक वेगवेगळ्या अशा आस्थापना असतील तिथं 10पेक्षा अधिक कर्मचारी काम करतात.
अधिक कर्मचारी असेल, एखादी बँक असेल, हॉटेल असेल किंवा एखादं शोरूम असेल, कुठलीही खाजगी संस्था किंवा खाजगीरित्या जिथे एम्प्लॉय केलेले आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात बरेच जण. आता जी नवीन शासनाचे धोरण आहे त्याच्यात 11 मंथ्सचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलेले जे कामगार आहेत शासकीय ह्याच्यात पण जर असतील तरीही त्यांना याच्यात नोंदणी करता येते.
अच्छा, फक्त पात्रतेमध्ये एकच आहे की त्यांचं मासिक वेतन 21,000पेक्षा कमी असेल.
21,000 आणि जिथे जे काम करतायत तिथे कमीत कमी 10 एम्प्लॉईज पाहिजेत.
बरं. आणि मग एखादा यामध्ये जर एखादा अपंग व्यक्ती काम करत असेल तर त्याच्याकरिता मग काही मासिक जी पगार असतो त्याचा, त्याला काही वेगळं आहे का?
हो, आता काम करताना कामगारांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
हं, हं. बरोबर. हं, हं.
कधी त्यांचे तिथे अपघात होतं, कोणाचं बोट कटतं, कोणाचा हात कटतं.
हं, हं.
अशा लोकांना काही काहींना तात्पुरतं अपंगत्व येतं, काही काहींना स्थायी अपंगत्व येतं.
हं, हं. हं, हं, हं.
त्याप्रमाणे स्थायी अपंगत्व त्यांना 100% पगार दिला जातो, त्यांना ती सुट्टी, आजारी रजा प्रदान केल्या जाते आणि नंतर त्यांना पेन्शन लागू केलं जातं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि या योजनेत फक्त कामगारांनाच नाही तर त्यांच्या परिवाराला सुद्धा सामील केलं जातं, त्यांचा पण पूर्णपणे मोफत इलाज केला जातो.
हं, हं. आपण इथे बघतोय की कामगार हे हंगामी असतात, तात्पुरते असतात आणि कायमस्वरूपी असतात. मग याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांची नोंदणी करावी? समजा एखादा जर हंगामी कामगार आहे.
त्याचं डिव्हिजन फक्त 21,000 ह्याच्या आत असेल तर त्याला ती योजना लागू होईल.
हं, हं. हं. लागू होते. म्हणजे तो हंगामी असो, कायमस्वरूपी असो का तात्पुरता असो, तात्पुरता असो, निकष मात्र एकच आहे त्याला.
तो हंगामी असो, कायमस्वरूपी असो की तात्पुरता असो, कुठल्याही प्रकारचा असेल, निकष एकच आहे की त्याचा पगार जो आहे तो 21,000च्या आत असावा.
हं, हं, हं. अच्छा. आणि मग हे जे महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजना आहे त्याच्या अंतर्गत कुठकुठल्या आजारांसाठी त्यांना एक
महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजनेचे 3 दवाखाने अकोल्यात कार्यरत आहेत.
हं, हं, हं.
त्या अंतर्गत आम्ही प्रायमरी लेवलला डिस्पेन्सरी आहे आमची.
हं.
प्रायमरी लेवलला आम्ही जवळजवळ 60 ते 70 हजारांमध्ये आमच्याकडे सगळं औषध मोफत उपलब्ध आहे.
हं.
IPसाठी, IP म्हणजे इन्शुअर्ड पर्सन्स, जो कामगार नोंदणीकृत आहे त्याला IP म्हटलं जातं.
हं. हं.
IP आणि त्याच्या फॅमिलीसाठी बेसिक जे 70 ते 80% ज्याच्यात BP आलं, डायबिटीज आलं, ह्या सगळ्या आजारांवर आमच्याकडे औषध उपलब्ध आहे आणि नियमितरित्या आम्ही ते त्यांना पुरवतो.
हं.
आता सेकंडरीसाठी इथे अकोला येथे सूर्यचंद्र हॉस्पिटल हे टायअपमध्ये आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे.
हं, हं.
जर त्या IPचा ॲक्सिडेंट झाला, त्याला काही लागलं खुपलं, तर आम्ही तिथे तो जाऊन तिथे मोफत इलाज करू शकतो.
हं.
तिथे त्याचं ऑपरेशन, फ्रॅक्चर जे काही झालं असेल त्याचा सगळा इलाज मोफत केला जातो.
हं, हं.
आणि तिसरं टर्शरी केअर आहे, म्हणजे कॅन्सर किंवा हार्ट अटॅक असे जे वरचे आजार असतात हे टर्शरी केअरमध्ये जातं.
हं, हं. हं, हं.
याच्यासाठी नागपूर येथे राज्य कामगार विमा योजना यांचं रुग्णालय चालवलं जातं.
हं.
तिथे सगळ्या प्रकारच्या टेस्ट, ॲडमिशन्स आणि सगळे मोफत इलाज होतात.
श्रोत्यांनो, आपल्यासोबत आहे डॉक्टर प्रीती कराळे, वैद्यकीय अधिकारी, राज्य कामगार विमा योजना. तर मॅडम, आपण बघतोय की आपल्या अकोल्यामध्ये पण सुद्धा महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत कुठकुठ हॉस्पिटल आहेत जे कार्यरत आहेत, जिथे आपल्या ज्या कामगार आहेत त्यांना त्या सुविधा मिळतात?
आपल्या इथे 3 डिस्पेन्सरीज आहेत.
हं, हं.
एक रामदासपेठ अकोला येथे आहे, एक हरिहरपेठला आहे वाशिम बायपासला, आणि एक MIDC इथे आहे, आणि एक टायअप हॉस्पिटल आहे ऑर्थोपेडिकचं, सूर्यचंद्र हॉस्पिटल.
हं, हं. हं, हं. हं, हं. ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. अच्छा. मग कुठल्याही कामगारांना कुठल्याही प्रकारचं जर असा त्रास जाणवत आहे तर मग त्यांना ते आरोग्य सुविधा ती मोफत मिळतं, त्याच्या बदल्यात त्यांना रजा वगैरे पण मिळतात, म्हणजे काय राहते एक पद्धत नेमकी?
एखादा कामगार जर आजारी पडला तर त्यांनी आमच्या डिस्पेन्सरीत यावं, आम्ही त्यांना चेक करू, त्याच्यावर ट्रीटमेंट देऊ आणि जर तो कामावर जाऊ शकत नसेल तर त्याला आम्ही आजारी रजा उपलब्ध करतो.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
जेवढे दिवस त्याला कामावर जाता येत नाही तेवढे दिवस आणि औषधोपचारसुद्धा मोफत केला जातो.
हं, हं.
त्यात त्यांच्या फॅमिलीला पण पूर्णपणे औषधोपचार मोफत केला जातो.
अच्छा. मग त्यांचा पगाराचं कसं होतं? समजा एखादी आस्थापना आहे, एखाद्या शोरूमला 10 व्यक्तींपेक्षा जास्त आहेत आणि ते आपल्याकडे IP म्हणून रजिस्टर आहेत आणि तो एखादा व्यक्ती आजारी पडतो आहे, पण तो शोरूमधारक तर म्हणेल की हा व्यक्ती माझ्याकडे येत नाही आहे, मग त्याचं पगाराचं?
नाही, त्यांना आम्ही ती पगार सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं त्यांना.
हां, हां. अच्छा, सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं.
हां, 70% जो जो पेमेंट आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं त्यांना.
बरोबर. हं, हं. बरं. मग या योजनेमध्ये जर यायचं असेल तर प्रत्येक वेळेस आपण बघतोय की कुठेतरी काही ना एक योगदान असतं, तर मग ते योगदानाचं कसं राहतं? म्हणजे ते जो कामगार आहे त्याला द्यावं लागतं योगदान की जी कंपनी आहे त्यांना द्यावं लागतं योगदान?
10पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या आस्थापनांमार्फत कामगारांच्या वेतनाच्या फक्त 0.75% रक्कम
हं, हं. हं, हं.
ही कामगाराला द्यावी लागते आणि 3.25% रक्कम ही मालकाकडून येते.
अच्छा.
अशी एकूण 4% रक्कम त्याची कपात केली जाते दर महिन्याला.
हं, हं, हं. कपात केली जाते. हं.
त्याचं पूर्ण नोंद ठेवली जाते.
हं, हं.
त्यांना एक कार्ड, ई पहचानपत्र दिलं जातं, त्याच्यावर त्याची आस्थापना, त्याचा एक नंबर दिला जातो, त्याला आम्ही इन्शुरन्स नंबर म्हणतो.
हं, हं. हं.
त्याला एक कार्ड दिलं जातं, त्याच्यात त्याला त्याचा फॅमिलीचा फोटो अटॅच करावा लागतो आणि ते कार्ड घेऊन मग त्यांनी आमच्याकडे यावं.
हं. भारतासारख्या देशामध्ये अनेक कामगार आपलं काम करताना दिसतात आणि सगळ्यांचा एक गहन प्रश्न असतो तो एक आरोग्याचा. जर आपण आजारी पडलो तर आपलं काय होणार आहे? आणि मग बऱ्याच लोकांना अशा काही योजना असतात याच्याबद्दल कल्पनाही नसते. महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत आपण त्याचा प्रचार प्रसार कसा करता?
एसिकसोबत जाऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी कॅम्प्स घेतो आहे.
हं. हं, हं.
तिथे जाऊन पेशंट्सची तपासणी करतो आहे, त्यांच्याकडे किती नोंदणी झाली आहे त्याची तपासणी करतो आहे, किती नोंदणीकृत नाही आहेत त्याची तपासणी करतो आहे, ज्यांची नोंदणी झालेली नाही आहे त्यांची नोंदणी करून घेण्याचा आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांचं BP, sugar आणि लॅब इन्व्हेस्टिगेशन्स अशा तिन्ही गोष्टींचे प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांची तपासणी केली जाते. त्याच्यात नवीन रुग्ण सापडले त्यांचा आम्ही ट्रीटमेंट करतो आहे आणि जे नोंदणीकृत नाही आहेत त्यांची नवीन नोंदणी आम्ही या कॅम्पच्या मार्फत जिथे जिथे अशा संस्था आहेत, आता मॉल आहेत, बरेच मोठे मोठे शॉप्स निघाले आहेत, ज्वेलरीचे शॉप्स आहेत, क्लॉथचे शॉप्स आहेत, सिनेमाज आहेत, हॉटेल्स आहेत, बँक्स आहेत आणि आता राज्य शासनाने शाळांमध्ये आणि इतर आरोग्याच्या ज्या संस्था आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्यांना पण ही योजना विस्तारित करण्यासाठी त्यांना पण त्याच्यात इन्क्लूड करण्याचा मानस ठेवला आहे.
हं, हं. हं, हं. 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 म्हणजे आहे. पण बऱ्याचदा मॅडम असं होतं की अनेक आस्थापना असतील जिथे 10पेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत तर त्या आस्थापनाधारकांनाही माहिती नाही की अशा पद्धतीने आपल्याला IP register करावं लागतं, किंवा माहिती असूनही ते करत नसतील आणि जे कर्मचारी काम करतात त्यांना याच्याबद्दल माहिती नसेल, तर आकाशवाणीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
हो. आकाशवाणीच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की जिथे 10 पेक्षा जास्त कर्मचारी असतील आणि त्यांचं वेतन 21,000च्या कमी असेल, त्यांनी प्रत्येकाने राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत आपली नोंदणी करून घेऊन या योजनेचा व्यवस्थित लाभ घ्यावा.
एखादी आस्थापना हे करण्यासाठी समजा मागे पुढे बघत असेल, पण तिथे 10पेक्षा जास्त कर्मचारी आहेत, तिथल्या कर्मचाऱ्यांना वाटतं की आपण आपला IP register करून घ्यावं, या योजनेचा लाभ घ्यावा, पण तिथली ती आस्थापना तयार नाही आहे, तर मग अशा वेळेस आपल्याकडे जर हे कर्मचारी आले त्यांना काय सल्ला द्याल?
आमच्याकडे जर आले तर इथे रिजनल ऑफिस आहे ESICचं, त्यांच्याकडे आम्ही त्यांना पाठवू, त्यांच्यामार्फत त्यांची नोंदणी करून घेऊ.
अच्छा. बऱ्याचदा मग आपण बघतोय की काम करत असताना आजारपण हे तर नियमितप्रमाणे येणारच आहे, त्याला आपण रोखू शकत नाही. याच्यामध्ये काही सिकनेस बेनिफिट पण काही मिळतात का कर्मचाऱ्यांना? तुम्ही सांगितलं आहे की त्या रजा वगैरे तर मिळतात, पण आपण बघितलं की एखादी महिला काम करत आहे, तिला प्रसूती रजा असतील, एखाद्याचं काही फ्रॅक्चर वगैरे झालं आहे, त्याला एक जास्त दिवस काही सुट्टी घ्यावं लागत असेल, तर त्याच्याविषयी मग काय आपण सविस्तर सांगाल?
हो. महिला कामगारांना इथे प्रसूती रजा दिली जाते किंवा ॲबॉर्शन वगैरे झालं असेल तर त्याची पण 5 आठवड्याची वेगळी रजा आहे. प्रसूती रजा ही 6 महिन्यांची दिली जाते सगळ्या महिला कामगारांना आणि त्यांचं ॲबॉर्शन वगैरे झालं त्याची पण 5 आठवड्यांची रजा दिली जाते. आणि बाकी तुम्हाला जर आजार असेल, आता लाँग टर्मचं कॅन्सर झालं, TB झालं किंवा हे, त्याच्यासाठी पण 6 महिने किंवा त्याला जोपर्यंत कामावर जाता येत नाही तोपर्यंत ती रजा दिली जाते.
आणि त्याच्या घरच्या सदस्यांना सुद्धा योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजे एखाद्या जर कर्मचाऱ्याच्या घरात एखाद्या व्यक्तीला कॅन्सर असेल किंवा एखादा आजार असेल तर त्याच्यावरती पण त्याला उपचार मिळतो.
बरं आहे.
त्याच्याविषयी काय एक प्रक्रिया असतं मग?
त्याच्याविषयी आमच्या इथे यायचं त्यांनी, आम्ही त्यांना नागपूर ESI हॉस्पिटलला पाठवू, तिथून ते लोक त्यांना मोफत उपचार करतात आणि त्यांना पूर्ण ट्रीटमेंट मोफत मिळते. बाकी कसं आहे, महात्मा फुले जन आरोग्य याच्या अंतर्गत 5 लाख रुपये हे त्याला एक लिमिट आहे.
बरोबर.
राज्य कामगार विमा योजनेत त्यांना लिमिट नाही आहे. लिमिटलेस त्यांना जेवढं लागेल त्यांची ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत त्यांना हा लाभ घेता येतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण बघतोय की जे काही हंगामी असतील की तात्पुरते कामगार असतील, अनेकदा आपण बघतो की या आस्थापनामधनं त्या आस्थापनामध्ये ते स्थलांतरित होत राहतात किंवा या शहरातनं त्या शहरामध्ये स्थलांतरित होत राहतात. आपल्याकडे तर ते IP register आहेत, मग त्यांना असं वाटतं की इथनं जर माझी नोकरी गेली किंवा आपल्याला कामावरून काढून टाकण्यात आलं आणि दुसऱ्या आपण आस्थापनामध्ये जर गेलो किंवा दुसऱ्या शहरामध्ये गेलो, तुम्ही इथे IP register राहा पण दुसऱ्या शहरामध्ये जर गेलो तर मग या योजनेचा लाभ घेता येतो का?
अगदीच घेता येतो. तो जिथे IP काम करतो आहे तो तिथे काम घेऊ शकतो. त्याचा परिवार जर आता एक IP नागपूरला काम करतोय आणि त्याचा परिवार जर अकोल्याला आहे तर तो IP नागपूरला घेऊ शकतो तिथला लाभ, आणि त्याचा परिवार इथे अकोल्याला, त्यांना तसं डिवाइड केलेलं आहे. कारण बऱ्याच लोकांना काय आपलं शहर सोडून बाहेर काम करायला जावं लागतं, त्यांचे आई वडील इथे राहतात, तर त्यांना कशी मोफत, तर त्यांना इथे अकोल्यात जर ते राहत असतील तर अकोल्याच्या डिस्पेन्सरीतून पण त्यांना लाभ घेतो, तर भारतभर कुठेही त्यांना लाभ घेता येतो.
एखादा कामगार आहे, तो IP register आहे आणि मग त्याला कामावरून काढून टाकण्यात आला आहे आणि मीनवाईल त्यालाच तेव्हाच त्याला एखादा आजारपण आला आहे आणि दुसरी नोकरी त्याला मिळायची आहे, तर मग तेव्हा काय?
मग त्याला दुसरी नोकरी मिळाल्याबरोबर त्याचं जे आहे 6 महिन्याचं त्याचं ते काउंट, तो एलिजिबल असतो 6 महिने.
अच्छा.
6 महिन्यात त्यांनी जर दुसरी नोकरी घेतली आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन आलं तर ते त्याचं कंटिन्यू होतं.
अच्छा, पण तो नोकरी गेल्यानंतर 6 महिन्यापर्यंत एलिजिबल राहतो.
6 महिन्यापर्यंत तो एलिजिबल राहतो.
हे पण एक महत्त्वाचं आहे श्रोत्यांनो, की आपली एखाद्या वेळेस जर नोकरी गेली किंवा आजारपणामुळे आपण नोकरी नाही करू शकलो किंवा दुसरी नोकरी मिळायला की आपल्याला वेळ असेल, तर त्याच्यातसुद्धा महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत ज्या काही योजनेचा आपल्याला लाभ घेता येतो तो पण त्यांना मिळू शकतो. तर कराळे मॅडम, आणखीनही तुम्ही या योजनेविषयी काय सांगाल एक?
एखाद्या कामगाराचा दुर्दैवाने अपघातात जर मृत्यू झाला तर त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला 90% आयुष्यभर पगार दिला जातो.
अच्छा.
आणि महिला कामगारांना मी तुम्हाला सांगितलं आहे की त्यांना गरोदरपणाची रजा मिळते, त्यांना अबॉर्शनची रजा मिळते. त्यांना जर तात्पुरते अपंगत्व आले आहे तर त्याचे पण वेगवेगळे लाभ दिले जातात. एखादी व्यक्ती जर काम करत असताना मृत्यू पावली तर त्यांना त्यांचे फ्युनरल एक्सपेन्सेस म्हणून गव्हर्नमेंटकडनं 15,000 रुपये दिले जातात. आणि अपंगत्व जर कायमस्वरूपी आलं असेल तर त्यांना ती आयुष्यभर नुकसान भरपाईसुद्धा दिली जाते.
या योजनेविषयी आणखीनही जे काही कर्मचारी असतील ज्यांना नोंदणी करायची असेल, या योजनेविषयी त्यांना माहिती हवी असेल, तर तुम्ही थोडं सविस्तररित्या कशा पद्धतीने त्यांना सांगाल, काय एक आव्हान कराल आकाशवाणीच्या माध्यमातून?
सद्यस्थितीत राज्यात एकूण 48,70,460 नोंदणीकृत विमाधारक कामगार व त्यांच्या कुटुंबियांना हे सर्व प्रकारचे वैद्यकीय उपचार मोफत मिळतात. आता त्यासाठी राज्यात 110 सेवा दवाखाने आहेत आणि 502 विमा वैद्यकीय व्यवसाय यांच्यामार्फत प्राथमिक वैद्यकीय उपचार आणि 15 कामगार रुग्णालयांमार्फत उपचार दिले जातात. त्याप्रमाणे आपल्या इथे नोंदणीकृत कामगारांची संख्या कमी आहे, तर मी यामार्फत असंच आवाहन करते, ज्या ठिकाणी 10पेक्षा जास्त कामगार असतील आणि ज्यांचं वेतन 21,000पेक्षा कमी असेल अशा संस्थांनी समोर येऊन आपल्या कामगारांची नोंदणी करावी आणि आमच्या योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा. राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयांमध्ये आता उच्च दर्जाची रुग्णसेवा व नवनवीन उपकरणे उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे. महाराष्ट्र राज्य विमा योजना आज IP is VIP या ध्येयानुसार वाटचाल करीत आहे. आपल्या काहीही शंका असतील तर www.esic.gov.in या वेबसाईटवर आपल्याला सविस्तर माहिती उपलब्ध किंवा राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना अकोला रामदासपेठ येथे येऊनही आपण चौकशी करू शकतो.
कराळे मॅडम, आपण वेळात वेळ काढून इथे आला आणि महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजना विषयी सविस्तररित्या जी माहिती दिली आहे, निश्चितच मला असं वाटतं की अनेक कामगारांना योजनेविषयी कल्पना असेल तर निश्चितच मला वाटतं आपल्या कार्यालयासोबत ते संपर्क साधतील आणि याचा भाग बनण्याचा प्रयत्न करतील. या कार्यक्रमातून बऱ्याच लोकांना बरीच काही अशी माहिती मिळाली असेल अशी आपण आशा करूया आणि ते थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.